नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. थंडीच्या दिवसांमध्ये घरोघरी विविध प्रकारचे लाडू केले जातात, जसे की मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, खारी खोबऱ्याचे लाडू. पण आज मी तुम्हाला जवसाचे अतिशय खुसखुशीत, मौसूद आणि पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट तयार होतात. आणि विशेष म्हणजे हे लाडू महिना ते दोन महिना अगदी व्यवस्थित टिकतात. आणि हे लाडू बनवण्यासाठी अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अचूक प्रमाण ठरवण्यासाठी मी इथे सर्व साहित्य वजन काट्याने मोजून घेतलं आहे. जवस दोनशे ग्रॅम, किसलेलं खोबरं शंभर ग्रॅम, मखाने पंचवीस ग्रॅम, काजू, बदाम, गोडंबी, डिंक, अक्रोड, पिस्ता, सनफ्लॉवर सीड्स म्हणजे सूर्यफुलाच्या बिया, पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया, हे सर्व साहित्य मी पंचवीस ग्रॅम या प्रमाणात घेतलं आहे. यापैकी तुमच्याकडे काही पदार्थ नसतील तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. दहा ग्रॅम मेथी, दहा ग्रॅम खसखस आणि दहा ग्रॅम अळीव घेतले आहे. अळीव आणि मेथीचे दाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकता किंवा नाही घातले तरी चालेल, पण त्यामुळे लाडूची पौष्टिकता अधिक वाढते. आणि अडीचशे ग्रॅम कापलेला गूळ घेतलेला आहे, दीडशे ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. सर्व पदार्थ मी मोजून घेतलेले आहे. या सर्व पदार्थांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता सर्वात अगोदर आपण जवस भाजून घेऊया. जवस भाजत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. गॅसची मोठी फ्लेम करून जवस भाजले तर ते कडवट लागू शकतात. जवसाला फ्लॅक्स सीड्स किंवा अळशीही म्हणतात. जवस हे अतिशय पौष्टिक असतात, त्यामध्ये ओमेगा थ्री फॅटीचे भरपूर प्रमाण असते आणि जवस हे गरम असल्याने थंडीमध्ये खाणे खूपच फायदेशीर आहे. थंडीमध्ये स्किन ड्राय होते, केस गळायला लागतात आणि ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांना थंडीमध्ये सांधेदुखीचा त्रास सुरू होतो, त्यांच्यासाठी तर हे लाडू खूपच फायदेशीर असतात. आणि जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटीचे प्रमाण भरपूर असल्यामुळे यामध्ये गुड फॅट असतात, त्यामुळे हृदयरोगी आणि रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा हे लाडू खाल्ले पाहिजेत, ते त्यांच्यासाठी खूपच उपयोगी असतात. म्हणजेच नखापासून केसांपर्यंत सर्व आरोग्याची काळजी घेणारे पौष्टिक लाडू नक्कीच करून खायला हवेत. आणि बघा आता चार पाच मिनिटातच जवस छान तडतड उडायला लागले आहेत आणि खरपूस भाजून झालेले आहेत.
आणि आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं अगदी थोडंसं लालसर आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं आता चांगलं भाजून झालेलं आहे. आता ते एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण अळीव भाजून घेऊया. बघा, असे तडतड वाजेपर्यंत अळीव भाजून घ्यायचे आहे. आता काढून घेऊया. आता मेथीचे दाणे भाजून घेऊया. मेथीचे दाणे घातल्यामुळे लाडू आणखीन पौष्टिक होतात, पण मेथीचे दाण्यांची चव कडवट असते, त्यामुळे लाडू थोडेसे कडवट लागतात. त्यामुळे तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकता, नाही घातले तरी चालेल. खसखस भाजून घेऊया. खसखसीचा थोडा रंग बदलेपर्यंत खसखस भाजून घेतलेले आहे. आता आपण ती ताटामध्ये काढून घेऊया. आता मखाने भाजून घेऊया. मखाने चांगले कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहे. आपण हे सर्व पदार्थ व्यवस्थित भाजले तर लाडू छान महिना ते दीड महिना चांगले टिकतात. आता कढईमध्ये आपण पाऊण वाटी तूप घालूया. थोडंसं बाजूला राहू देऊया. गरज वाटली तर नंतर त्याचा आपण वापर करू शकतो. तूप थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आता तुपामध्ये आपण थोडा थोडा डिंक घालून तळून घेऊया. डिंक चांगला फुलून येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंक व्यवस्थित तळला गेला नाही तर तो दाताखाली आल्यानंतर चिवट लागतो. बघा, आता सर्व डिंक तळून झालेला आहे. आता आपण बदाम घालूया. बदाम छान तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आता आपण काजू थोडेसे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊया. आता याच पद्धतीने सर्व ड्रायफ्रूट्स एक एक करून तळून घेऊया. ड्रायफ्रूट्स तळत असताना शक्यतो एक एक करून तळून घ्या, कारण प्रत्येक ड्रायफ्रूट तळण्यासाठी वेगवेगळं टेम्परेचर लागतं. सगळे ड्रायफ्रूट छान खमंग असे तळून घेतले आहेत. जवस मिक्सरमध्ये घालून चालू बंद करत करत त्याची दरदरीत अशी पावडर तयार करून घेऊया. मिक्सरमधून जवस वाटून घेतले आहेत. आता आपण ते एका मोठ्या परातीत ओतून घेऊया. आता यानंतर खोबरं आपण मिक्सरमध्ये टाकून दरदरीत वाटून घेऊया. बघा, खोबरं वाटून घेतलेलं आहे. आता आपण ते सुद्धा परातीमध्ये काढून घेऊया. आता हे तळून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये घालून दरदरीत वाटून घ्यायचं आहे. दरदरीत वाटून घेतल्यामुळे लाडूचं टेक्स्चर खूप छान येतं. ड्रायफ्रूट्स मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत. आता आपण ते सुद्धा या परातीमध्ये ओतून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मखाना आणि डिंक घालून हे सुद्धा वाटून घेऊया. मखाना आणि डिंक तळून झाल्यानंतर तो सुद्धा परातीमध्ये काढून घेऊया. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अळीव, मेथी आणि खसखस आणि त्याचबरोबर आठ ते दहा विलायचीचे दाणे मी सोलून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालूया. याची मी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ती सुद्धा या परातीमध्ये टाकूया. सर्व साहित्य वाटून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि असं थोडंसं पसरवून ठेवूया.
ड्रायफ्रूट्स वगैरे तळल्यानंतर जे तूप उरलेलं आहे त्यामध्येच गूळ घालायचा आहे. आणि आता हा गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, कमी गॅसवरच हा गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे. एकसारखा उलथण्याने हलवत हलवत गूळ पातळ होईपर्यंत वितळवून घ्यायचा आहे. मी दीडशे ग्रॅम तूप घेतलं होतं, त्यापैकी एवढं तूप उरलेलं आहे बघा. तुपाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आणि दोन तीन मिनिटातच गूळ चांगला विरघळलेला आहे. बघा, गूळ असा पातळ होईपर्यंत विरघळून घ्यायचा आहे. गूळ आता विरघळलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि गरम असतानाच हे मिश्रण लगेचच लाडवाच्या मिश्रणामध्ये ओतून घेऊया. आणि आता उलथण्याने पटापट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ खूपच गरम झालेला आहे, त्यामुळे लगेचच हात घालू नका. उलथण्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्या आणि हाताला सोसवेल एवढं कोमट झाल्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि आता याचं मिश्रण गरम असतानाच थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन याचे मध्यम आकारांचे अशा पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आहे. बघा, अगदी मस्त असा लाडू तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व लाडू तयार करून घेऊया. सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. मी सांगितलेल्या साहित्यामध्ये जवळपास पंचवीस लाडू तयार झालेले आहेत.
बघू शकता, अतिशय सुंदर लाडू तयार होतात आणि हे लाडू खायलाही अतिशय चविष्ट लागतात आणि तितकेच पौष्टिक सुद्धा आहेत. आता एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, अतिशय मऊसूत असा लाडू तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हे लाडू मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कसे झाले हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, त्यामुळे माझे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.